नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या घराघरात देवीची आरती घुमायला फक्त काही दिवस बाकी आहेत. नवरात्र म्हणजे नेमकं का साजरे केलं जातं, देवीची नऊ रूपं कोणती, उपवास, दुर्गा सप्तशती, कुमारिका पूजन आणि दसरा हे सगळे एकमेकांशी कसं जोडलं आहे, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीची संपूर्ण माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत. जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. शारदीय नवरात्र. नवरात्र हा केवळ उत्सव नाही तर भक्ती, श्रद्धा, साधना आणि आत्मशुद्धीचा पर्व आहे. भारतीय संस्कृतीत वर्षभर नवरात्राचे दोन प्रमुख कालखंड येतात, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. चैत्र नवरात्र वसंत ऋतूत येतो तर शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात म्हणजेच पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होताना येतो, म्हणूनच याला शारदीय नवरात्र म्हणतात. हा उत्सव अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होतो आणि नवमीपर्यंत चालतो. तर 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा साजरी केला जातो. 9 दिवस देवीची उपासना केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका रूपाची पूजा केली जाते. या 9 रूपांना आपण 9 रूपा म्हणतो. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ही झाली देवीची 9 रूपे. आता आपण जाणून घेऊया घटस्थापनेपासून. शारदीय नवरात्राची पहिली पायरी म्हणजे घटस्थापना. घट म्हणजे कलश. यामध्ये नारळ, आम्रपल्लव, रोळी, अक्षदा, सुपारी, नाणं ठेवून कलश स्थापन केला जातो. तो म्हणजे देवतेचं आसन. या दिवशी केलेली घटस्थापना संपूर्ण नवरात्रभर देवीच्या ऊर्जेला घरात स्थिर करते. शास्त्रात असं म्हटलं आहे की घटस्थापना सूर्योदयाच्या वेळी शुभ मुहूर्तावर करावी. कलशावर ठेवलेला नारळ ब्रह्मांडाचं प्रतीक मानलं जातं. 9 दिवस ह्या कलशाजवळ अखंड दिवा लावला जातो आणि दररोज देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस आणि देवीची 9 रूपे. पहिला दिवस म्हणजे शैलपुत्री, पर्वतराजा हिमालयांची कन्या. हिच्या पूजेमुळे स्थैर्य आणि शक्ती मिळते. दुसरा दिवस म्हणजे ब्रह्मचारिणी, तपश्चर्येचे प्रतीक. या देवीच्या पूजनाने आपल्याला संयम आणि साधनेचं सामर्थ्य मिळतं. तिसरा दिवस म्हणजे चंद्रघंटा. ही देवी युद्धासाठी सदैव सज्ज. घंटेसारख्या तेजोमय रूपामुळे तिला हे नाव देण्यात आले. हिची पूजा शौर्य आणि धैर्य देते. चौथा दिवस म्हणजे कुष्मांडा. ब्रह्मांडाची निर्मिती या देवीच्या उपासनेमुळे आरोग्य आणि तेज लाभतं.
पाचवा दिवस म्हणजे स्कंदमाता, कार्तिकेयांची माता. हिच्या उपासनेने घरात सुख, समृद्धी आणि संतती सुख लाभते. सहावा दिवस म्हणजे कात्यायनी. ही देवी विवाह आणि प्रेम संबंधासाठी पूजली जाते. अविवाहित मुलींनी हिच्या उपासनेने योग्य जोडीदार मिळतो असं मानलं जातं. सातवा दिवस म्हणजे कालरात्री. हिचं रूप अत्यंत उग्र आहे, पण भक्तांना भीतीमुक्त करून संरक्षण हीच देवी देते. आठवा दिवस म्हणजे महागौरी. ही देवी सौंदर्य, पवित्रता आणि शांततेचं प्रतीक आहे. आणि नववा दिवस म्हणजे सिद्धिदात्री. ही देवी भक्तांना सिद्धी, यश आणि आत्मज्ञान देते. या 9 दिवसांच्या साधनेत एक विशिष्ट गोष्ट पाळली जाते. प्रत्येक दिवशी एक वेगळा रंग परिधान करणे आणि ह्या 9 रंगांना विशिष्ट अर्थ आणि ऊर्जा असते. हे रंग देवीच्या शक्तीचं प्रतीक आहेत. नवरात्र उपवास म्हणजे केवळ अन्न टाळणे नाही. नवरात्रात उपवास करणं म्हणजे फक्त अन्न टाळणे नाही, तर मन आणि शरीराची शुद्धी करणे देखील आहे. या दिवसात सात्विक अन्न खाल्लं जातं. फळं, दूध, साबुदाणा, भगर, शेंगदाणे इत्यादी. काही लोक नवरात्रात एकाच वेळी जेवतात, पण काही अखंड उपवास धरतात. या उपवासाचा उद्देश शरीर हलकं ठेवून साधनेसाठी मन स्थिर करणं हा आहे. नवरात्रात दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. ही सप्तशती 700 श्लोकांची आहे आणि तिचं वाचन केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात असं मानलं जातं. काही जण रोज अध्याय वाचतात, तर काही जण अख्खी सप्तशती 3 दिवसात किंवा 9 दिवसात पूर्ण करतात. या दिवशी नवरात्रातील काही विशेष परंपरा पाळल्या जातात. याशिवाय नवरात्रातील काही विशेष परंपरा आहेत, त्या म्हणजे कुमारिका पूजन. 8व्या किंवा 9व्या दिवशी 9 लहान मुलींना देवीच्या रूपात मानून त्यांना भोजन दिलं जातं. हवन, कन्याभोजन. नवमीच्या दिवशी विशिष्ट पूजा करून हवन केलं जातं आणि कन्या भोजनाने उपवास संपवला जातो. आता 10व्या दिवशी येतो विजयादशमी म्हणजेच दसरा. हा दिवस श्रीरामांच्या रावणावर विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. अर्जुनाने शमीच्या झाडावर लपवलेली शस्त्र परत काढली होती, म्हणून शस्त्रपूजाही केली जाते. दसऱ्याच्या दिवशी सोनं, शमीची पानं देणं ही समृद्धीची परंपरा आहे. शारदीय नवरात्र हा फक्त उत्सव नाही, फक्त पूजा, उपवास किंवा पारंपरिक विधीपुरता मर्यादित नाही. हा काळ आहे आत्मशुद्धीचा, साधनेचा आणि आपल्या आतील शक्तीशी जोडण्याचा. या 9 दिवसात आपण फक्त देवीचीच नाही, तर आपल्या मनातील शक्तींची, संयमाची आणि श्रद्धेचीही पूजा करतो.
तर मित्रमैत्रिणींनो, अशी ही शारदीय नवरात्रीची संपूर्ण माहिती. या नवरात्रीत आपण सर्वांनी भक्तिभावाने देवीची पूजा अर्चा सेवा करूया आणि ही सेवा तिच्या चरणी अर्पण करूया. तिचा आशीर्वाद आपल्या जीवनावर आणि परिवारावर राहो हीच देवीचरणी प्रार्थना. जय माता दी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि भक्तिपूर्वक माहितीसाठी आपल्या उपाय आणि उपासना चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.